छत्तीस जिल्हे, छत्तीस बातम्या. न्यूज G nine Maharashtra, उत्तर तुमच्या प्रश्नांचे.
न्यू इंग्लिश हायस्कूल वरुड येथील एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णवच्या बॅचमधील इयत्ता दहावी ड मधील माजी विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर नुकताच वरुड येथे संपन्न झाला. या निमित्तानं पुन्हा एकदा जुन्या आठवणींना उजाळा देत सध्या कोण काय करतो यावर शालेय सवंगड्यांनी गप्पा टप्पा मारल्या. न्यू इंग्लिश हायस्कूलने आजवर त्यांच्या विद्यार्थ्यांना उत्तम ज्ञान देऊन आणि सर्वगुण संपन्न शिक्षण व संस्कार दिल्यानं आज या शाळेतील विद्यार्थी मोठमोठ्या पदावर काम करत आहे. काही जण कामानिमित्त पुणे, मुंबई, ओरिसा, नागपूर, अकोला, अमरावती, भोपाळ, यवतमाळ यासारख्या ठिकाणी शहरामध्ये जाऊन अर्थार्जन करत आहेत, तर काही जण गावाकडेच राहून उदरनिर्वाह करत आहेत. अशा वेगवेगळ्या ठिकाणी विखुरलेल्या बालपणाच्या सवंगड्यांना एकत्र आणून पुन्हा एकदा बालपणीच्या आठवणी ताज्या करण्यासाठी काही ठराविक मित्रांनी पुढाकार घेतला आणि तो प्रत्यक्षात आणत एकोणीसशे चौऱ्याण्णव पंच्याण्णव सालातील दहावी बॅचच्या विद्यार्थ्यांचा गेट टुगेदर रामदेव बाबा लॉन वरुड येथे घडवून आणला आणि हा गेट टुगेदर शाळेमध्ये सुद्धा संपन्न झाला. पहिल्या दिवशी सकाळी सर्व मित्रमंडळी एकत्र आले व आपला आणि आपल्या परिवारातील सदस्य तसेच आपल्या कार्याविषयी पीपीटीच्या माध्यमातून परिचय दिला. तसेच दुपारी खेळ, सांस्कृतिक आणि इतर कार्यक्रम घेण्यात आले. दुसऱ्या दिवशी सकाळी सर्व मित्रांनी एकत्र जमत क्रिकेटचे सामने घेतले आणि त्यानंतर आपल्या न्यू इंग्लिश हायस्कूल शाळेला भेट दिली. नुसतीच भेटच दिली नाही तर परिपाठाला उपस्थित राहून मनोगत व्यक्त केले तसेच विद्यार्थ्यांना संबोधित केले. त्यावेळचे त्यांचे शिक्षक Shri Raut sir, Wadaskar sir, Shri Deshmukh sir हे सुद्धा उपस्थित होते. Rameshrao Raut sir, Shri Ashokrao Wadaskar sir, Ruprao Deshmukh sir यांना सर्वांनी परिचय दिला. तसेच सर्वांनी शाल, श्रीफळ आणि सन्मानपत्र देऊन त्यांचा सत्कार केला. तसेच जे शिक्षक काही कारणास्तव येऊ शकले नाही त्यांना सन्मानपत्र घरी पोहोचवण्यात आलं. शिक्षकांनी सुद्धा आपल्या एकोणीसशे पंच्याण्णवच्या बॅचमधील विद्यार्थ्यांसोबत जुन्या आठवणी ताज्या केल्या. यावेळी शाळेला डॉक्टर पंजाबराव देशमुख यांची एक प्रतिमा भेट देण्यात आली आहे. यावेळी शाळेच्या मुख्याध्यापिका सौ टी सी सायर, उपमुख्याध्यापक पी आर निर्मळ, पर्यवेक्षक के एन काळे आणि सर्व शिक्षक यांचा योग्य सहभाग मिळाला. सदर गेट टुगेदरकरिता नितीन गुर्जर ओरिसा, प्रज्ञा करे बँगलोर, कुलभूषण पडोळे, मनीष पांडे मुंबई, पुण्यशील गेडाम, जितेंद्र गुर्जर पुणे, डॉक्टर शीतल घोटकर यवतमाळ, डॉक्टर अमिता काळपांडे कुऱ्हा, वैशाली देशमुख छिंदवाडा, उमाकांत बोडके भोपाळ, सुशांत देशमुख, संगीता लोणकर अकोला, संदीप बेंडे नागपूर, अजय इथापे अंजनगाव, डॉक्टर भूपेश भोंड, निलेश वानखेडे, सिद्धार्थ ढोणे, सुरेखा चव्हाण अमरावती, डॉक्टर मीनाक्षी भुंबर काटोल, तारेश देशमुख, विकास खंडेलवाल, डॉक्टर चंद्रशेखर बासुंदे, जया वानखेडे, विजय पेलागडे, महेश भोसे, मनोज पेलागडे, मिलिंद पोद्दार, किशोर कडू, प्रदीप दवंडे, प्रफुल्ल राठी, प्रशांत हेडाऊ, प्रतिभा बिजवे, अक्षय चौधरी वरुड प्रामुख्याने उपस्थित होते. तर काही मित्रांनी ऑनलाईनच्या माध्यमातून संवाद साधलाय. विविध कार्यक्रमांचे सूत्रसंचालन मीनाक्षी भुंबर, सुशांत देशमुख, महेश भोसे, विकास खंडेलवाल, अमिता काळबांडे यांनी केले, तर आभार सुशांत देशमुख यांनी मानले. कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी सर्व मित्रांचे सहकार्य लाभले.
येऊन परफॉर्म केलेलं होतं. त्यानंतर माझा तो एक कुठला तरी गुण कमी झालेला आणि मी नंतर स्टेजमध्ये जाणं शक्यतो टाळलेला आहे, परंतु आज सरांच्या आग्रहास्तव मी स्टेजवर आलेलो आहे. माझ्या दोन्ही मित्रांनी तुम्हाला ज्या काही गोष्टी सांगितलेल्या आहेत त्या पूर्णपणे.
माझी जर नियुक्ती त्र्याण्णवला झाली, इथं झाली असती तर कदाचित मी पण राहिले असते टीचिंगला तुम्हाला, पण मी मांडोळीला लागले. रविवारचा दिवस होता, आमच्या नवप्रभातची आमसभा होती सर. मग सहज म्हटलं शाळेत चक्कर मारत असते की.
भरत असतो, प्रत्येक गोष्ट शिकवत असतो. मी सहावी अर्धी झाल्यानंतर अर्ध्यातून इथे आले होते छोट्या न्यू इंग्लिश शाळेमध्ये. ठाकरे सरांचा वर्ग होता आणि दहावीपर्यंत होते इथे. मी माझ्या जीवनातील.
अर्थातच मला असं वाटतं, कुठल्याही व्यक्तीच्या जीवनात ह्या प्रत्येकच या घडामोडी क संस्कृतमध्ये सुभाषित आहेत त्याच्यामध्ये.
न्यूज जी नाईन महाराष्ट्रासाठी ज्ञानेश्वर दांडगे, अचलपूर.